लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता रोहिणी आणि राहुल यांचं कारस्थान असं काही फसलेलं आहे. अद्वैतच्या समोर या दोघांचं जबरदस्त कारस्थान आलंय. बरं इतकंच नाही, अद्वैतच्या समोर कारस्थान येऊन इकडे कला आता खूप मोठ्या TV news चॅनलला इंटरव्ह्यू दिलाय आणि या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या ज्वेलर्सचे जे काही आगामी प्रोजेक्ट आहे त्याबद्दल असं काही अनाऊन्समेंट केले की या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या आता पूर्णपणे या ज्वेलरी शॉपचं भरभराट होणार आहे आणि चांदेकरांचा ब्रँड हा आता खूप मोठा होणार असतो. कलाने असं काय केलंय आणि या सगळ्यामध्ये कलाने दिलेली न्यूज कशी ब्रेकिंग न्यूज बनले आणि त्यामुळे चांदेकरांचा किती फायदा झालाय हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. सरोज अद्वैतला सांगत असते, तुला कळतंय का मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते? अरे कसं आहे, तू जन्मापासून श्रीमंत आहेस, त्यामुळे तुला आता आपल्या पैशामध्ये वाढ कशी करायची ही गोष्ट माहिती आहे. पण ही गरीब घरची जी मुलगी आली ना आपल्या घरात, तिला या सगळ्यामध्ये पैशाची हाव आहे आणि तिची पावलं पण सरळ नाही आहेत, त्यामुळे ती या सगळ्या पैशावरती डोळा ठेवून आहे. यावरती अद्वैत म्हणतो, पण आई तू जे म्हणतेस ना ते मला पटत नाहीये. मला नाही वाटत की खरे ही पैशासाठी हे सगळं करायला तयार होणार आहे म्हणून. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, सरोज तुला असंच वाटतंय ना की ती पैशासाठी हे सगळं करणार नाही, पण मला या सगळ्यामध्ये खात्री आहे. अरे मी अशी गरीब माणसं पाहिलेत ना जी पैशासाठी कोणत्याही लेवलला जाऊ शकतात. आणि तुला माहिती आहे का, जर हे सगळं आता असं घडलं ना तर या सगळ्यामध्ये म्हणजे दोन कुटुंबाचं नुकसान होईल. ही दोन कुटुंब या सगळ्यामध्ये अशा प्रकारे एकत्र येतील आणि त्यामुळे दोन कुटुंबांना खूप मोठं दुःख भोगावं लागेल. तुला कळतंय का मी काय सांगते ते? हे बघ, तुला मी सोपं करून सांगते. म्हणजे तुला असं वाटतंय की ती मुलगी या सगळ्यामध्ये तुझी मदत करते आहे, तुझ्यासाठी आपुलकी दाखवते आणि तुला पण तिचं कर्तव्य करायला पाहिजे, पण अशी गोष्ट नाहीच आहे ना. हे बघ, आता काय तुझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवणं, तुला काही गोष्टी आणून देणं, या गोष्टी ती नसेल तर घरात तुझ्याशिवाय अडतील का? तुला कॉफी हवी असेल, तुझे कपडे इस्त्रीचे हवे असतील तर ती मुलगी घरात नसल्यामुळे काहीही अडतंय का? यावरती अद्वैत म्हणतो नाही. यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगायला लागते, तुझं काहीही अडणार नाहीये, तर या सगळ्यामध्ये तू एक गोष्ट विचार कर ना की या सगळ्यामध्ये जर का ती इथून निघून गेली तर तुला काय वाटेल? यावरती मग अद्वैत म्हणतो, काही नाही, थोडे दिवस मला या सगळ्यामध्ये त्रास होईल, पण थोड्याच दिवसानंतर मला कदाचित सवय होईल. असं म्हटल्यावरती मग यावरती अद्वैत म्हणतो, हो म्हणजे मला थोडंसं वाईट वाटेल ती नाही आहे म्हणून, पण मला सवय होईल, बाकी काही नाही आहे. यावरती सरोज म्हणते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते, म्हणजे ती मुलगी तुझी सवय आहे, तुझी जबाबदारी नाही आहे किंवा तू तिला बायको मानत नाहीच आहेस ना, मग का का या सगळ्यामध्ये तू अडकून पडतोयस? हे बघ, ती एक वेगळी मुलगी आहे, तू एक इंडिव्हिज्युअल आहेस, त्यामुळे मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये तिचा जास्त विचार करतोयस. आणि खरं सांगू का तर मी लहानपणापासून एकटीने तुला वाढवले आणि असं केल्यानंतर ज्या वेळेला तिसरी व्यक्ती येऊन तुझ्यावरती अधिकार गाजवते त्यावेळेला मला वाईट नाही का वाटणार, तू सांग बरं. यावरती ती रडायचं नाटक करायला लागते. मग अद्वैत तिच्यासमोर येतो आणि आई तू रडू नकोस, हे बघ तुझं म्हणणं मला पटलंय आणि खरंच मी तुला एकटीला जर का पाडलं असेल ना तर तू मला माफ कर, असं म्हणत तो आता सरोजची माफी मागतो. हे सगळं नैना ऐकत असते आणि ती विचार करत असते, हे सगळं सगळं माझ्या पथ्यावरतीच पडायला पाहिजे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये हे जे सरोज मॅडमनी नाटक सुरू केलेलं आहे हे नाटक मी संपवणार. मी या सगळ्यामध्ये आता राहुलला सुद्धा माझ्या प्लॅनमध्ये सामील करते आणि राहुलला प्लॅनमध्ये सामील करून मी यांचा सगळ्यांना आता कशी अडकवते असं म्हणत ती आता राहुलकडे येते. तोपर्यंत अद्वैत रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो आता सरोजने जी गोष्ट सांगितली त्याच गोष्टीचा विचार करत बसतो. खरंच आहे का आई म्हणते ते खरं आहे का? मला या सगळ्यामध्ये फक्त हिची सवयच आहे का? ही नसेल तरी सुद्धा मला कोणत्या गोष्टीचा खरंच फरक पडणार नाहीये, मग तरी सुद्धा मी हिचा विचार इतका का करतोय? तरी सुद्धा म्हणजे हिला काय हवे काय नको किंवा हिला काय हे होतंय या सगळ्यामध्ये माझं आयुष्य गुरफटलं गेलंय का आणि या सगळ्यामुळे आईकडे दुर्लक्ष होतंय का, काय होतंय हा विचार करत अद्वैत झोपतो आणि तोच विचार करत तो उठतो आणि स्वतःला त्रास करून घेत असतो. हे सगळं चालू असताना दुसऱ्या दिवशी कला येते आणि तिच्या डोक्यात विचार असतो, काय ह्याच्या मनात चाललंय, म्हणजे ह्याला खरंच या सगळ्यामध्ये अजूनही माझ्यावरती राग असेल का, काय चालू असेल, बोलून बघू का मी याच्याशी, असं म्हणत कला आता अद्वैतच्या समोर येते आणि ती सांगायला लागते, चांदेकर कॉफी, असं म्हणत ती कॉफी खाली ठेवते. कॉफी खाली ठेवल्यावरती तिच्या डोक्यामध्ये विचार येतो, काय करू, ह्याला विचारू का, नक्की हा रागावलाय का? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, ठेव इकडे कॉफी आणि एक गोष्ट महत्वाची लक्षात घे, आज ना मीटिंग आहे ऑफिसला, मला ऑफिसला वेळेवरती आलेल्याच लोक आवडतात, त्यामुळे उशीर करू नको, आज महत्वाची मीटिंग आहे, डिझाईनसाठीचा सगळं प्रपोजल आपलं फायनल होणार आहे. यावरती कला विचार करते, चला हा खडूसपणे तरी का होईना माझ्याशी बोललाय म्हणजे हा नॉर्मल झालाय, असं म्हटल्यावर ती कला खूपच खुश होते आणि चांदेकर मी ना थालीपीठ बनवलेलं आहे तुझ्या आवडीचं, तू खाली ये हा पटकन नाश्त्यासाठी, असं म्हणत कला तिकडून निघून जाते. ज्या वेळेला कला निघून जाते त्यावेळेला अद्वैत विचार करायला लागतो, म्हणजे मी विचार करतोय तशाच गोष्टी आहेत का, काय नक्की घडलंय, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का ही माझ्यासाठी थालीपीठ बनवते आहे. हिने जर का थालीपीठ बनवले तर ते थालीपीठ अंजू, रजनी म्हणजे कुणीही करू शकतं ना. काही झालं तरी सुद्धा हिनेच थालीपीठ करायला पाहिजे असं काही नाहीये. म्हणजे आई म्हणते ते खरंच खरं आहे, मला फक्त हिची सवयच लागली का? आता अद्वैत त्या दृष्टीने विचार करायला लागलेला असतो की खरंच मला फक्त सवय झाले का, आणि तो त्याच दृष्टीने सरोजच्या बोलण्यानुसार वागायला लागलेला असतो. आणि तो आता कलापासून दूर होण्याचा जरी प्रयत्न करत असला तरी त्याला या सगळ्यामध्ये कलापासून दूर होणं हे अजिबात जमणार नसतं आणि तो या सगळ्यामध्ये आता मात्र कलामध्ये जास्त गुरफटत जाणार असतो. इकडे नैना जे काही तिने ऐकलेलं आहे ते राहुलच्या येऊन कानावरती घालते आणि सरोज मामी जर या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करत आहे तर आपण याची री ओढलीच पाहिजे. म्हणजे सरोज मामी या दोघांना वेगळं करण्याचा जो प्रयत्न करते ना त्याला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. काहीही झालं तरी हे दोघं जण जोपर्यंत दूर होत नाहीयेत तोपर्यंत या सगळ्यामध्ये आपण आता काहीच करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राहुल सांगायला लागतो, ठीक आहे, तू जे म्हणतेस ना ते तुझं म्हणणं मला सुद्धा पटलेलं आहे. या सगळ्यामध्ये तू आता जोपर्यंत हे दोघं जण एकत्र आहेत तोपर्यंत नक्कीच हे दोघं जण आपल्यावरती भारी पडणार. त्यावरती नैना सांगते, मग सरोज मामी जर या सगळ्यामध्ये इनिशिएटिव्ह घेत आहे किंवा सरोज मामी जर का या सगळ्यामध्ये आता इतकं मोठं आपल्याला मदत करायला तयार आहे तर आपण या सगळ्यामध्ये पुढचं एक पाऊल उचलायचं. राहुल म्हणतो, आता माझा प्लॅन ठरलाय, काहीही झालं तरी ही कला जास्तच इरिटेट करते. यावरती नैना म्हणते, इरिटेट म्हणजे तुला सांगू का, ही लहानपणापासूनच अशी आहे, पुढे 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 इतकं करणं हेच हिला जमत असतं, त्याशिवाय दुसरं हिला काहीच जमत नाही. आणि आत्ता तर हिची पॉवर जरा जास्तच वाढलेली आहे, म्हणजे ही आत्ता जरा अतिच करायला लागलेली आहे. जे काही हिचं चाललंय ना या सगळ्यामुळे मला आता खूपच चिंता वाटायला लागले की ही कधी आपल्याला हे देऊन इथून इकडून निघून जाईल, पुढे निघून जाईल. असं म्हटल्यावरती इकडे आता दोघांची प्लॅनिंग सुरू असताना काजलला सोहमची आठवण येते आणि ती विचार करते, काही झालं तरी सुद्धा मला एकदा ह्याच्याशी बोललंच पाहिजे, काय नक्की ह्याच्या मनामध्ये आहे, का हा इतका रागावलेला आहे, एकदा ह्याच्याशी बोलल्यावरती मग समजेल. असं म्हणत मग मात्र ती आता सोहमला कॉल करायला लागते. सोहम हिचे कॉल इग्नोर करतो. मग आता काजल त्याला मेसेज करते की आज आपण भेटूया का, पण त्याआधी एक गोष्ट घडलेली असते की इकडे सोहमला ऑलरेडी फोन आलेला असतो, तो म्हणजे अनामिकाचा. अनामिका त्याला म्हणते, हॅलो सोहम, काय करतोयस आज, तू आज फ्री आहेस का, तर आपण आज भेटूया का? यावरती सोहम म्हणतो, अगं नाही, आज मला खरंच वेळ नाहीये, मी या सगळ्यामध्ये ना पेंटिंगचं काम करतोय आणि पेंटिंगचं काम करत असल्यामुळे मला खरंच वेळ नाहीये. यावरती ती सांगायला लागते, अच्छा म्हणजे तू आता पेंटिंगचं वगैरे काम करतोयस का, ठीक आहे ठीक आहे, मग तू नको माझ्या आज भेटू, आपण नंतर कधीतरी भेटूया. असं म्हटल्यावरती आता मात्र ती फोन ठेवते. आणि आता त्याच वेळेला काजल इकडे फोन करत असते, सोहम तिचा फोन कट करत असतो. मग काजलचा मेसेज येतो की आज भेटूया का आपण. मग सोहम आता तिला काहीच रिप्लाय देत नाही आणि विचार करतो हिला मी भेटणारच नाहीये, काय करू काय करू. त्याला खूप राग आलेला असतो स्वतःचा, काजलचा, आणि मग तो राग कुठे काढायचा किंवा काहीतरी असं करायचं की ज्याच्यामुळे आपल्याला मन शांत होईल असं त्याला वाटत असतं. म्हणून तो अनामिकाला मेसेज करतो. अनामिकाला मेसेज करून तो सांगतो, हे म्हणजे माझं खरं तर पेंटिंगचा प्लॅन होता, पण अचानकपणे तो प्लॅन आता पोस्टपोन झालेला आहे आणि त्यामुळे मी आज न तुला भेटू शकतो. असं म्हटल्यावरती आता इकडे अनामिका सुद्धा त्याला भेटायला तयार होते आणि आता तोच अनामिकाला भेटायला जातो. तोपर्यंत त्यावेळेला इकडे आता काजल विचार करत असते की काय आहे हे सगळं, हा मला काय इग्नोर करतोय, मी याला इतकं भेटायला बोलवलं तरी सुद्धा भेटायला मागत नाहीये, माझ्या मेसेजचा रिप्लाय देत नाहीये, हे सगळं सगळं आता इकडे मला कळत नाहीये की काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे ती खूप उदास असते. तोपर्यंत अनामिकाला भेटायला आता सोहम यायला निघतो. कला इकडे ऑफिसला आलेली असते आणि ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग चालू असते. सरोज आता सगळ्यांना मीटिंगमध्ये सांगत असते कशा पद्धतीने काय करायचं आहे किंवा कोणत्या पद्धतीने आता आपण पुढचं सगळं करायचं प्लॅनिंग हे चालू असताना कलाला अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, तुला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावायची आहे. म्हणजे 60-40 असं आपलं ज्या वेळेला आपण एखाद्या क्लायंटला हायर करू तेव्हा 60% आपलं आणि 40% त्यांचं असं डिझाईनमधले चार्जेस असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझं काम जास्त महत्त्वाचं आहे, कारण तुला नवीन नवीन डिझाईन हे करायचे आहेत, त्यामुळे तू डिझाईन पहिले दाखवून घे आणि त्या डिझाईन दाखवून झाल्यानंतरच मग आपण पुढचं फायनल करायचं आहे. यावरती कला आणि ती दुसरी डिझायनर ह्या दोघी जणी आता एकमेकींच्या समोर येऊन एकमेकींना आपल्या डिझाईन एक्सचेंज करून दाखवत असताना कला ज्या वेळेला उठते तेव्हा तिकडून ती मुलगी पण येते, दोघींची एकमेकींना टक्कर होते, दोघींच्या पायाला लागतं. आणि आता इकडे अद्वैत त्या दोघींकडे पाहतो, काय झालं, तुम्ही दोघी ठीक आहात ना, कम्फर्टेबल आहात ना? यावरती आता इकडे कला म्हणते, हो हो, काहीच काळजी करू नकोस, आम्ही दोघी सुद्धा कम्फर्टेबल. हे सगळं सरोज पाहत असते. आणि आता अद्वैत सांगत असतो, तुम्ही दोघींनी काम करा बरं, इकडे पाय अवघडून बसण्यापेक्षा बराच वेळ तुम्ही पाय अवघडून बसलेले आहात, तर तुम्ही दोघी जणी या टेबलवरती बसा. या टेबलवरती बसून आता तुम्ही तुमचं जे काही डिस्कशन आहे ते कम्फर्टेबली करा. असं म्हणत अद्वैत त्या दोघींना डिस्कशन करण्यासाठी एका टेबलवरती बसायला सांगतो. आणि त्यानंतर मग आता तो म्हणतो, ठीक आहे, कम्फर्टेबल आहात तुम्ही, तुम्ही जर का कम्फर्टेबल असाल तर आपण पुढचं काम सुरू करूया. असं म्हणत अद्वैत त्या दोघींना कम्फर्टेबल करून पुढचं काम करायला सुरुवात करतो. हे सगळं सरोज नोंद करत असते आणि तोपर्यंत दोघी जणी आता पुढची कामाचं डिस्कशन करायला लागतात. इकडे हे सगळं रोहिणी आणि आता राहुल पाहत असतो आणि काय चाललंय ह्याचं, किती हा हिची काळजी घेतोय असं म्हणत दोघं सुद्धा आता चिडलेले असतात. तोपर्यंत मग आता इकडे मीटिंग उरकते. मीटिंग उरकल्यावरती अद्वैतने काही पॉईंट मांडलेले असतात. सरोज इकडे हसत असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं आई, काही चुकलं का माझं? म्हणजे तुला काय वाटतंय की मी काही चूक केली का? यावरती सरोज म्हणते, नाही रे, मी तुला असं कुठे म्हटलं, तू कोणत्याही प्रकारची चूक काही केलेली नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, मग आई तू का बरं हसतेस, मला खरंच कळत नाहीये की तुझ्या हसण्याचं कारण काय. यावरती सरोज म्हणते, हे बघ, मी तुला जे गोष्ट कालपासून समजावून सांगण्याचा प्रयत्न करते ना, ती गोष्ट आत्ता तुला परत सोप्या भाषेत सांगते. म्हणजे आत्ता ही आपल्या इथे प्रीती पडली, बरोबर? प्रीती आणि ती मुलगी दोघीजणी सोबतच पडल्या, बरोबर आहे ना? मग प्रीतीला तू कोणत्या अर्थाने विचारलंस, कोणत्या नात्याने विचारलंस की तू ठीक आहेस ना? यावरती अद्वैत म्हणतो, माणुसकीच्या नात्याने. अगं माणुसकीच्या नात्याने मी तिला विचारलं की तू ठीक आहेस ना, तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? यावरती मग मात्र सरोज म्हणते, तेच तुला सांगते मी, मग तू या मुलीला कोणत्या नात्याने विचारलंस? त्यावरती अद्वैत म्हणतो, त्यावरती आता सरोजच त्याला उत्तर देते, अरे ज्याप्रमाणे तू प्रीतीला माणुसकीच्या नात्याने विचारलंस त्याचप्रमाणे तू त्या मुलीला सुद्धा माणुसकीच्याच नात्याने विचारलंस. त्यावेळेला तुझ्या मनात ही गोष्ट होती का की ही माझी बायको आहे म्हणून मी हिला विचारणार, किंवा ही माझी बायको आहे म्हणून मी हिची जास्त काळजी घेणार? नाही ना. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते बाळा की या सगळ्यामध्ये तू फक्त माणुसकीच्या नात्याने हे सगळं करतोयस आणि बाकी काही नाहीये. तुझ्या मनात तिच्याविषयी काही नाहीये किंवा स्पेशल असं काहीही नाहीये. तुम्ही दोघंजणं फक्त एकमेकांच्या सहवासामध्ये आहात आणि म्हणून दोघंजणं एकमेकांच्या सोबत आहात. माझी ही गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तुला ही माझी गोष्ट कळत नाहीये तोपर्यंत तुला गोष्टी समजणार नाहीत. असं म्हटल्यावर ती अद्वैत पुन्हा एकदा विचार करायला लागतो. मला वाटते आई म्हणते ते बरोबर आहे, मी फक्त माणुसकीच्या नात्याने खरेसोबत बांधलं गेलोय का? अद्वैत थोडासा कन्फ्यूज असतो, त्याला अजूनही खूप मोठी दुविधा असते. इकडे तोपर्यंत अनामिका आणि सोहम भेटायला आलेले असतात. ज्या वेळेला अनामिका आणि सोहम येतात त्यावेळेला अनामिका सांगायला लागते, काय रे तू पेंटिंग अँड ऑल सगळं काढतोस, खरंच तुझ्या कुटुंबाकडून तुला खूप सपोर्ट आहे ना? यावरती सोहम म्हणतो, हो, माझे कुटुंब मला या सगळ्यामध्ये खूप सपोर्ट करतं आणि कुणीही मला तू फॅमिली बिझनेस कर किंवा तू असं काही कर असं बोलायला येत नाही, सगळेजण मला या सगळ्यामध्ये सपोर्ट करतात. यावरती अनामिका म्हणते, याला सुद्धा नशीब लागतं. म्हणजे माहिती आहे का, मला सुद्धा काही गोष्टी माझ्या मनासारख्या करायच्या असल्या पण तरीसुद्धा मला ह्या गोष्टी माझ्या मनासारख्या करता येत नाहीये. यावरती सोहम म्हणतो, का काय झालं, तुझ्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हटल्यावरती अनामिका दीर्घ श्वास घेते आणि सगळ्यांचंच नशीब तुझ्यासारखं चांगलं नसतं असं म्हणते. यावरती तो म्हणतो, बोल ना, तुझ्या फॅमिलीत तुला काही प्रॉब्लेम आहे का? यावरती अनामिका उत्तर देणं टाळते आणि जाऊ दे, माझे प्रॉब्लेम काही संपणार नाहीयेत, तू तुझ्याबद्दल बोल ना, कसं चाललंय तुझं आयुष्य, म्हणजे तुझ्या आयुष्यात कोणी गर्लफ्रेंड वगैरे? यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही हं, माझ्या आयुष्यात कोणी गर्लफ्रेंड वगैरे काही नाही आहे. यावरती अनामिका म्हणते, काय बोलतोयस तू, इतका हँडसम मुलगा, इतकं चांगलं सगळं असताना तुला गर्लफ्रेंड नाही आहे? असं म्हणत ती त्याचा हात हातात घेते. सोहम आपला हात मागे ओढून घेतो आणि म्हणतो, नाही ग, खरंच मला गर्लफ्रेंड नाही आहे, पण माझं जाऊ दे, तू तुझ्याबद्दल बोल, तुला कोणी बॉयफ्रेंड वगैरे? यावरती ती सांगते, नाही रे, मला पण कोणी बॉयफ्रेंड नाही. सोहम म्हणतो, काय खोटं बोलतेस आता, तुला बॉयफ्रेंड नाही असं कधी होईल का? यावरती अनामिका म्हणते, हो असंच आहे, कारण तू मला भेटला नाहीस ना म्हणून मला गर्लफ्रेंड नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सोहम एकदम ऑकवर्ड होतो. ऑकवर्ड सोहमला पाहिल्यावरती ती आता हसायला लागते. अरे बाप रे, काय आहे हे सगळं? म्हणजे सोहम जे चेहऱ्यावरती 12 वाजले, अरे मी तर फक्त गंमत केली, इतका का तू घाबरलायस? सोहम म्हणतो, नाही नाही, घाबरलं वगैरे काही नाही ग, मी उगाचच असंच आपलं बोलत होतो. यावरती ती म्हणते, नाही नाही हं, तू चांगलाच घाबरलायस, तुझ्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे मला तुझं घाबरणं दिसतंय, काय एवढा घाबरलास बरं तू? असं म्हणत ती आता सोहमला विचारायला लागते. सोहम म्हणतो, नाही ग, मी घाबरलो मुळातच नाहीये, मी फक्त तुला आता बोलत होतो. असं म्हटल्यावर ती मग मात्र ती सांगायला लागते, नाही रे सोहम, तुझी पूर्णपणे घाबरलेली होती. यावरती दोघं जण चर्चा करत असतात. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला बाहेर बोलवतो. बाहेर बोलल्यावरती तो म्हणतो, खरे मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती कला म्हणते, कोणत्या विषयावरती? तर अद्वैत तिला सांगायला लागतो, अगं आपले आता गुढीपाडव्याचे नवीन इव्हेंट येतील ना, या इव्हेंटसाठी डिझाईन करायला हवेत ना, तर तू या सगळ्यामध्ये इव्हेंटसाठी डिझाईन तयार ठेवल्यास का? यावरती कला म्हणते, हो, माझ्या डोक्यात आयडिया आहे, माझ्या डोक्यात आयडिया आहे की या सगळ्यामध्ये काय करायचं आहे काय करायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग अद्वैत सांगायला लागतो, तुझ्या डोक्यात ज्या युक्ती आहेत ना त्या आपण सगळ्या सगळ्या आता व्यवस्थितपणे तू उतरवून काढ आणि हे सगळं केल्यावरती मग आपण या सगळ्यामध्ये आता पुढचं वर्कआउट करूया. असं म्हटल्यावरती कला सांगते, ठीक आहे. गुढीपाडव्याच्या डिझाईन तिच्या डोक्यात असतात, कोंदणामधल्या सोन्याचं कोंदण, सोन्यामध्ये कोंदणामधल्या डिझाईन करायच्या. इकडे तोपर्यंत आता हे दोघं जण हे ऐकत असतात. दोघांनी हे ऐकल्यावरती मग आता इकडे ती बोलायला लागते रोहिणी राहुलला, राहुल अरे या सगळ्यामध्ये आपल्याला काहीतरी एक गोष्ट करता येईल की आपण या सगळ्यामध्ये ना हिला आता गुढीपाडव्याच्या डिझाईनचीच वाट लावायची. राहुल म्हणतो, ते कसं काय? रोहिणी सांगते, अजून डोक्यात आयडिया नाही आहे, पण आपण एक आयडिया काढूया. काय आयडिया काढायची, काय आयडिया काढायची असं विचार करत असताना रोहिणीची नजर समोर जाते. समोर पत्रकार बसलेली असते आणि ती म्हणते, बघितलंस का, आपण ज्या वेळेला एखादी गोष्टीचा विचार करतो त्यावेळेला ती गोष्ट आपल्याला मिळते. ती बघ, ती पत्रकार बघ समोर बसलेली. असं म्हटल्यावर ती त्या पत्रकाराकडे आता ती इशारा करते आणि म्हणते, आता ती पत्रकार राहुल आता अद्वैतचा बाईट घ्यायला आलेली आहे.
जर तिला अद्वैतच्या ऐवजी कलाचा बाईट मिळाला तर कला काहीतरी असं बोलून बसेल की आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप मोठी ब्रेकिंग न्यूज मिळेल आणि अद्वैत तिच्यावर चिडेल, असं म्हणत दोघांचा प्लॅन होतो आणि दोघंजणं अद्वैतच्या ऐवजी आता तिला कलाचा बाईट देण्यासाठी सांगतात. मग ती कलाचा बाईट घेते आणि मॅडम, तुम्ही आता खास गुढीपाडवा स्पेशल काही डिझाईन्स केलेल्या आहेत का तयार? यावरती कला म्हणते, हां, म्हणजे आमच्या डोक्यामध्ये असे काही प्लॅन्स आहेत ज्याच्यामुळे आम्ही ना मीनाकारीवर किंवा कोंदण असे काही डिझाईन रिव्हील करणार आहोत. असं म्हणत कला जे काही नसतं बोलायचं असं बाकीच्यांना वाटत असतं ते बोलून टाकते, पण या गोष्टीमुळे फायदाच होणार असतो. अद्वैत हा इंटरव्ह्यू पाहतो आणि आता अद्वैत खूपच चिडतो. त्यानंतर अद्वैत कलाला बोलतो, अगं आपल्या कंपनीचे हे सगळे रिव्हील करायचे नव्हते. यावरती मग मात्र आता इकडे कला गडबडते. अद्वैत म्हणतो, तू या कंपनीची मालकीण असल्यासारखी का वावरतेस? तू या कंपनीची मालकीण नाहीयेस, तू उगाचच मालकिणीचा आव आणत जाऊ नकोस. खरं सांगायचं तर तू या सगळ्यामध्ये आपलं डिझाईन हे सांगून रिव्हील करून तू सगळं स्पॉईल केलेस. मला हे अजिबात तुझं वागणं आवडलं नाही खरे, असं म्हणत चिडलेला अद्वैत या सगळ्यामध्ये कलावती ओरडतो आणि गेट आउट म्हणतो. कलाला कळतच नाही की आपण काय चूक केली, सांगायचं नव्हतं ते सांगून चूक झालेली आहे हे त्याच्या समोर येतं आणि आता कला बिचारी हादरते. कलाच्या या इंटरव्ह्यूमुळे काय फायदा होणार हे येणाऱ्या भागातच.